अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी कुस्त्यांचे मैदान टेंभुर्णी येथे संपन्न झाले. टेंभुर्णी गावातील अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान हजारोंच्या संख्येत संपन्न झाले. म्हाडा केसरीची कुस्ती पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान आशिष उड्डा यांची होती. पैलवान आशिष उड्डा यांनी पैलवान महेंद्र गायकवाड यांना आसमान दाखवत म्हाडा केसरीची गदा पटकावली. तसेच शेकडोंच्या प्रमाणात लहान मोठ्या कुस्त्या पार पडल्या.
कुस्तीला सुरुवात झालेली.
सन्माननीय चेअरमन विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि धाराशिव युनिट पाच, एक, दोन, तीन, चार, पाच अशा पाच कारखान्याचे मालक आणि सहकारातला एक दिग्गज कारखाना विठ्ठल कारखाना, या कारखान्याचे चेअरमन अभिजिताबा पाटलांचा वाढदिवस आणि किरण भगत माऊली जमदाडे असा मुकाबला सुरू झाला. माढा केसरी ऐतिहासिक मैदानामध्ये टेंभुर्णीला अख्खा देश मैदान पाहतोय.
आज अठरा ऑगस्ट, खरोखर या माढा तालुक्यामध्ये प्रथमच माढा केसरीचं आयोजन आबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेऊन केलं. येणारी तरुण पिढी, हर्षद सदगीर आत या ताबडतोब, माऊली कोकाटे आत या. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी, बलशाली व्हावी, यासाठी हा अटास आहे.
यावेळी पाच कारखान्यांचे मालक अभिजित पाटील, इतर मान्यवर पदाधिकारी व मोठ्या संख्येने आजूबाजूच्या परिसरातील लोक उपस्थित होते. Bureau report, Janadesh.